तुळशी संदर्भात वीस गुप्त नियम चमकवतील तुमचे भाग्य. यामुळे माता महालक्ष्मीची कृपा तुमच्यावरती नक्कीच होईल. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय माता लक्ष्मी. एक, तुळशीच्या झाडाला आंघोळ न करता स्पर्शही करू नये अथवा तिची पाने देखील तोडू नये. असं केल्याने तुळशीची पाने पूजा करताना देवाकडून स्वीकारली जात नाहीत. त्यामुळे पूजेचे इच्छित फळ आपणाला प्राप्त होत नाही. नंबर दोन, सूर्यास्तानंतर तुळशीची पाने चुकूनही कधीच तोडू नये. सूर्यास्तानंतर तुळशीची पाने तोडल्यामुळे तुळशीचा व माता महालक्ष्मीचा अनादर समजला जातो. त्यामुळे तुम्ही ही चूक अजिबात करू नका. नंबर तीन, तुळशीच्या सुकलेल्या पानांना चुकूनही फेकून देऊ नका. त्यात सुकलेल्या पानांना तुळशीखालील मातीमध्ये टाकून ठेवा. नंबर चार, तुळशीची सुकलेली झाड घरामध्ये ठेवू नका, जे घरातील सदस्यांच्या दुर्भाग्याला कारणीभूत असते. अत्यंत महत्त्वाचा नियम, नियम नंबर पाच, तुळशीचे झाड दक्षिण पूर्व दिशेला ठेवू नका, कारण दक्षिण पूर्व दिशा ही अग्नीची दिशा मानली जाते. त्यामुळे तुळस ठेवताना तुम्ही ही चूक करू नका. नंबर सहा, तुळशीला जमिनीमध्ये लावू नका. तुळशीचे झाड लावताना तुळशी वृंदावन किंवा कुंडीमध्येच लावा. नंबर सात, तुळस कुंडीत लावत असताना तुळशीचे झाडाशेजारी कोणतेही दुसरे काटेरी झाड नसावे, याची काळजी तुळस लावताना नक्कीच घ्या. नंबर आठ, कधीही तुळशीची पाने चाकू, कैची अथवा नखे कोणत्याही धारदार शस्त्राने तोडू नका. तुळशीची पाने तोडताना बोटाने काढावी, कारण बोटाने तोडलेली पाने पूजेसाठी शुभ समजली जातात. नंबर नऊ, गरज नसताना उगीचच तुळशीची पाने कधीही चुकूनही तोडू नये. शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते किंवा समजले जाते. नंबर दहा, तुळशीची पाने तोडताना ती केवळ धार्मिक कार्यासाठी किंवा स्वास्थ्याच्या कारणासाठीच तुळशीची पाने तोडावीत अथवा तुळशीची पाने अजिबात तोडू नये. नंबर अकरा, तुमच्या घरात तुळशीचे झाड असेल तर त्याला अंधाऱ्या जागी ठेवू नये. त्यावर सूर्यप्रकाश राहील आणि हवा खेळत्या राहील, म्हणजेच खेळत्या हवेत राहील याची काळजी नक्कीच घ्यावी. नंबर बारा, संध्याकाळ होताच तुळशीच्या झाडासमोर एक दिवा जरूर लावावा, कारण तुळशीच्या झाडामध्ये माता महालक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते. नंबर तेरा, कधीही रविवारच्या दिवशी तुळशीला पाणी वाहू नये आणि तिची पाने तोडणे असे करणे अशुभ मानले जाते. नंबर चौदा, तुळशीचे झाड लावणे हे एक अतिशय शुभ कार्य आहे. तुळशीची लागवड करणाऱ्या व्यक्तीला खूप मोठा फायदा होतो आणि अशा व्यक्तीवर माता महालक्ष्मीची कृपा कायम राहते. उपयुक्त टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. नंबर पंधरा, तुळशीच्या मण्यापासून बनवलेली माळ आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. यामुळे तुमचे आरोग्य चांगले राहते आणि आध्यात्मिक अनुभव सुद्धा येतात. नंबर सोळा, तुळशीला कुंकू आणि फूल अर्पण करावे, यामुळे सौभाग्य प्राप्त होते. नंबर सतरा, Tulsi puja करताना सायंकाळी तुळशीसमोर तुपाचा दिवा लावा, यामुळे घरात बरकत राहते व माता महालक्ष्मीची कृपा तुमच्यावर नक्कीच राहते. नंबर अठरा, तुळशीला जल अर्पण करताना तुळशी मंत्र अवश्य म्हणा, यामुळे तुमची सेवा माता महालक्ष्मी मातेपर्यंत पोहोचते. नंबर एकोणीस, तुळशीला नेहमी शुद्ध पवित्र जल अर्पित करावे. देवांना अंघोळ घातलेले पाणी तुळशी मातेला अजिबात टाकू नये. अत्यंत महत्त्वाचा पुढील वीसवा नियम, दररोज नित्य नियमाने तुळशी मातेची सेवा करताना या नियमाचे पालन तुम्ही नक्की करा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद सदैव तुमच्यासोबत व तुमच्या कुटुंबावर राहील. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आध्यात्मिक माहिती आवडल्यास व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. व्हिडिओला मित्र परिवारासोबत बहिणींसोबत शेअर देखील नक्की करा व आपल्या मराठी रोहिणी किचन चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी.